नमस्कार, आशूज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बाजारासारखा कुरकुरीत आणि चटपटीत मुरमुऱ्याचा चिवडा बनवणार आहोत. हा चिवडा संपेपर्यंत असाच कुरकुरीत राहतो, अजिबात तेलकट होत नाही किंवा नरम देखील पडत नाही. हा चिवडा अर्धा किलो मुरमुऱ्याच्या प्रमाणात मी तुम्हाला साहित्य आणि काही खास टिप देखील सांगितले आहेत, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप नका करू, शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. चिवडा अगदी दोन बोटांमध्ये सहजच चुरला जातोय, बघू शकतात. चला तर मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी मुरमुरा घेतलाय मी अर्धा किलो. त्याला छान चाळणीने चाळून घ्यायचा आहे, म्हणजे जे काही त्यात घाण असेल किंवा डस्ट असेल ती निघून जाईल. अशा पद्धतीने बघू शकतात. मी सर्व अर्धा किलो मुरमुरे छान चाळणीने चाळून घेतलेत आणि एका पसरट भांड्यात घेतलेले आहेत. मी ह्याच कढईमध्ये आता मुरमुरे गरम करून घेणार आहे. मुरमुरे यासाठी गरम करायचे आहेत की आपले मुरमुरे किंवा चिवडा संपेपर्यंत असाच कुरकुरीत राहायला हवा म्हणून. याच पद्धतीने तुम्ही देखील मुरमुरे गरम करून घ्या. मुरमुरे तुम्ही आधी गरम करू शकतात किंवा चिवडा बनवल्यानंतर देखील गरम करू शकतात. मी छान मुरमुरे गरम करून घेतलेत, हाताने चुरले तर सहजच चुरले जात आहेत. आता आपण त्यासाठी मसाला तयार करून घेऊ. मी 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. वाटीने म्हणाल तर एक वाटी एवढे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. त्याला छान जाडसर कुटून घ्यायचे. लसूण टाकल्याने आपल्या चिवड्याला छान स्वाद येतो. लसणाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात किंवा नाही टाकले तरी देखील चालेल. आता आपण तळण्यासाठी तेल गरम करून घेऊया. तेल कमीच घ्या, म्हणजे जास्त उरायला नको. मी इथे पाव किलो मकाचे पोहे किंवा मका पोहे घेतलंय किंवा याला कॉर्नफ्लेक्स देखील म्हणतात, ते मी पाव किलो घेतलंय. त्याला देखील थोडं थोडं करून आपण तळून घेऊया. मका पोहे टाकू त्यापेक्षा दुपटीने ते फुलून येतं, त्यासाठी पाव किलो अर्धा किलोसाठी पुरेसं आहे किंवा त्यापेक्षा कमी देखील टाकलं तरीही चालेल. छान कुरकुरीत होईपर्यंत त्याला देखील तळून घ्यायचंय. अशाच पद्धतीने मी सर्व मका पोहे एक एक बॅच करून छान तळून घेते. टाकताना चाळणीत टाका, म्हणजे जे काही राहिलेलं त्यात तेल असेल ते चाळणीने तळून जाईल. अशाच पद्धतीने सर्व मका पोहे आपण तळून घेऊया. आता आपण 150 ग्रॅम एवढं साधं नॉर्मल जे आपण डेलीला पोहे खातो ते पोहे घेतले, त्याला देखील छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तुम्ही या जागी भाजके पोहे जरी घेतले तरी देखील चालेल. पोह्यामधलं संपूर्ण तेल नितळू द्यायचंय. एखाद्या चाळणीवरती बटर पेपर किंवा आपला न्यूजपेपर टाकायचा आहे, म्हणजे सर्व तेल त्यात शोषून घेईल. एक वाटी मी एवढं डाळवं घेतलंय, त्याला फुटाण्याची डाळ किंवा दाया असं देखील म्हणतात. बऱ्याच भागात त्याला वेगवेगळी नावं आहेत. त्याला देखील छान हलका गुलाबी रंग येईल तोपर्यंत त्याला तळून घ्यायचंय.
जास्त तळायचं नाहीये, नाहीतर जास्त लालसर होईल. आणि एक वाटी एवढे शेंगदाणे घेतलेत. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवून घेतलं तरी देखील चालेल. घरातल्या लोकांना चिवड्यात जास्त शेंगदाणे आवडत नाही म्हणून मी कमी घातलेत. तुम्ही शेंगदाणे आणि फुटाण्याचं माप सेम घेतलं तरी देखील चालेल. शेंगदाण्याची वरची साल निघेल किंवा हलका गुलाबी रंग येईल तोपर्यंत त्यांना देखील तळून घ्या. लहान वाटी एवढं मी सुकं खोबरं छान बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतलंय, त्याला देखील आपण छान गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊया. खोबऱ्याला जास्त तळायचं नाहीये, जास्त लाल करायचं नाहीये, नाहीतर खाताना कडवट लागेल. असाच रंग येऊ द्या. छान नितळून त्याला देखील काढून घेतलंय. आता आपण एक वाटी एवढा कढीपत्ता घेतलाय, त्याला देखील छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. पत्ता तळतायत तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून बऱ्याच फराळाच्या रेसिपी चॅनलवरती अपलोड आहेत, जाऊन नक्की चेक करा. आपला कढीपत्ता छान तळला गेला आहे. एक वाटी एवढी कोथिंबीर घेते, तिला देखील छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. कढीपत्ता बघू शकतात किती छान कुरकुरीत झालेला आहे आणि कलर देखील हिरवाच्या हिरवाच आहे. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका किंवा नाही टाकली तरी देखील चालेल, पण कोथिंबीर टाकल्याने चिवड्याला अजून छान स्वाद येतो. अर्धी वाटी एवढी हिरवी मिरची घेतली आहे, तिला देखील छान कडक होईपर्यंत तळायचं आहे. जर नरम राहिली तर आपला चिवडा देखील नरम होऊ शकतो. आपले सर्व साहित्य तळून झालेले आहेत. आता आपण याच्यातनं तेल काढून घेऊया. आपल्याला जेव्हा हवं तेवढंच तेल त्यात राहू द्या, बाकी सर्व तेल काढून घेते. मी इथं लहान 2 ते 3 चमचे एवढं तेल राहू दिलेलं आहे, बाकी सर्व काढून घेतलंय. त्यात आपण आता कुटलेल्या लसणाची पेस्ट टाकून घेऊया. लसूण तळताना एक लक्ष राहू द्या, लसूण छान गुलाबी रंग येईपर्यंत किंवा कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. जर तो आतून कच्चा राहिला किंवा मऊ राहिला तर आपला चिवडा देखील मऊ पडू शकतो. त्यात मी 3 चमचे एवढं तिखट घेतलंय, 2 चमचे एवढं मीठ घेतलंय. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आणि रामबंधूचा चिवडा मसाला मी इथं 2 चमचे घालते. तुमच्याकडे चिवड्याचा मसाला बनवायला टाइम नसेल तर तुम्ही नक्कीच हा रामबंधूचा किंवा सुहानाचा चिवडा मसाला घालून बनवू शकतात. याच्याने आपला टाइम देखील वाचतो. सर्व मसाले तेलात छान मिक्स करून घ्यायचा आहे, छान भाजून घ्यायचा आहे, कच्चापणा नको लागायला. आपले सर्व जिन्नस देखील तळून झालेले आहेत. फ्राय केलेला मसाला आता मुरमुऱ्यांमध्ये टाकून घेऊया आणि तळलेले वस्तू त्यात शेंगदाणे आणि कढीपत्ता, खोबरं, डाळवं सर्व वस्तू आपण त्यात छान टाकून घेऊया. फक्त मका पोहे राहू द्यायचे. जर आपण ते टाकले तर सर्व जो मसाला आहे किंवा जे तिखट आहे ते त्या मका पोह्यामध्ये अटकून बसतं, ते पूर्ण चिवड्याला छान लागत नाही. त्यासाठी सुरुवातीला दोघे हातांमध्ये चोळून चोळून पूर्ण मसाला पूर्ण चिवड्याला लावून घ्यायचा आहे आणि ज्या काही तिखटच्या किंवा त्या लसणाच्या गाठी असतील त्या देखील मोडून घ्यायच्या आहेत.
नाहीतर खातानाच एकाच घासाला लसूण जास्त लागू शकतो. आता सर्व मिक्स करून झालंय, त्यात मका पोहे देखील टाकून मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीचे गाठी राहू शकतात, म्हणून लक्ष देऊन पूर्ण गाठी मोडून घेऊया. आपण जी लसूण शेव बनवली होती मी ती यात घालते. तुम्ही जर या रेसिपीचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की चॅनलवर जाऊन चेक करा. लसूण शेवचा व्हिडिओ आधीच चॅनलवरती अपलोड झालेला आहे. त्यानंतर मी इथं थोडा मिक्स तिखट चिवडा घेते आणि मिक्स खट्टा मिठा चिवडा घेते. ही अशा पद्धतीचे मिक्स चिवडा टाकल्याने आपल्या चिवड्याला अजून छान चव येते. सर्व प्रकारची जाड बारीक शेव घालून दोघे हाताने छान मिक्स करून घेऊया. चटपटीत आणि कुरकुरीत चिवडा तयार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा.